ते खा की भाकर थोडं थोडीशी.
तर मित्रांनो, आज आहे तो आपल्या घरी गावरान कोंबड्यांचा बेत आहे. दोन कोंबड्या गावरानच्या कापलेल्या आहेत घरच्याच. तर अशा प्रकारे त्याच्यात मसाला टाकलेला आहे, तर कुकरमध्ये शिजवून घेतलेला जो आहे तो गावरानच्या पीस टाकायचा असतात.
माणसं शिजले या.
जवळपास
बाय बाय. दाड्या
आज मंगळवार असल्यामुळे मित्रांनो दोन गावरान कोंबड्या ज्या आहेत ते कापलेल्या आहेत. मस्तपैकी बेत आहे, पातळ आमटीचा रस्स्याचा बेत करणार आहे. तर अशा प्रकारे हे जे आहे ते शिजलेलं मटण त्यात म्हणजे चिकन कोंबड्यांचं टाकलेलं आहे. आधी तेल आणि ज्वारीचं पीठ घेतलं होतं थोडं, आणि आता गरम करून ठेवलेलं उकळलेलं पाणी ह्यात टाकून मित्रांनो म मटण आणण्यापेक्षा गावरान चिकन आणलं तरी बी बेस्ट होतं. मी तर गावरान कोंबड्याच घेत असतो गावातल्या बायांकडं, कोणाकडं तरी एक दोन कोंबड्या घ्यायच्या आणि मस्तपैकी गावरानचा बेत करायचा, फायद्यात जातो. ती चिकन आणायचं नाही, तीनशे साडेतीनशेची कोंबडी घ्यायची गावरान. अशा प्रकारे करा. पाण्यात टाकायला कांदा.
या वाढलं पाहिजे दोन एकच वाढलं. राहिलं ताट असेल परत वाढायला घे खा, कंबर भरून येते घे. खा करून ठेव, खा गुपचूप खा.
या मित्रांनो जेवाय मस्तपैकी बेत गावरानचा.
का कशी करते?
टाकाटाकी करणार का दणकावा सगळी.
ठीक आहे. यात लय दिसत नाही खाणार.